नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे यंदा मान्सून लवकर असल्याचा अंदाज जे आहे हवामान खात्याने दिलेला आहे आणि मान्सूनच्या तारखा तसेच मान्सूनच्या पेरणीच्या तारखा देखील आलेल्या आहेत. आणि यंदा मान्सून महाराष्ट्रामध्ये कसा राहील, तसेच मराठवाड्यामध्ये मान्सून कसं राहील, विदर्भामध्ये मान्सून कसं राहील, कोकणमध्ये कसं राहील आणि मध्य महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भामध्ये मान्सूनचे प्रमाण कसे राहणार आहे, तर याचा सविस्तर हवामान अंदाज आपण जे आहे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर यंदा जे आहे महाराष्ट्रातील दोन हजार पंचवीसमध्ये मान्सून हंगामासाठी जे आहे यंदा मान्सून चांगला असल्या असल्याचा अंदाज. मान्सून हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये राज्यात सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज आहे. त्यातही मराठवाडा यंदा सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता अधिक आहे. मध्य महाराष्ट्रातही चांगला पावसाचा अंदाज आहे. तसेच विदर्भ आणि कोकणातही सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. तर या सर्व भा जिल्ह्यामध्ये जे आहे महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये चांगल्या पावसाचा अंदाज जे आहे हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर हवामान विभागाने जे आहे देशातील मान्सून हंगाम दोन हजार पंचवीसमध्येच जे आहे जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये या कालावधीमधील दीर्घकालीन अंदाज जारी केला आहे. आणि त्यांनी हवामान खात्याने सांगितलं आहे की यंदा जे आहे मान्सूनचे प्रमाण गेल्या वर्षीपेक्षा जे आहे जास्त राहणार असल्याचा अंदाज जे आहे हवामान खात्याने वर्तवलेला आहे. आणि यंदा जे आहे महाराष्ट्रातील क बऱ्याचशा मराठवाड्यामध्ये सुद्धा चांगल्या पावसाचा अंदाज जे आहे हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर दोन हजार पंचवीसमध्ये जानेवारीपासूनच जे आहे तापमान नवीन विक्रम करत आहे. एप्रिल आणि मे महिन्यातही सरासरीपेक्षा जास्त तापमानाचा अंदाज आहे. तापमानामध्ये वाढ झाल्याने मान्सून नेमका कसा राहील याची चिंता जी आहे शेतकऱ्यांना लागली होती. तर पण हवामान विभागाने आ जे आहे आज सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज दिल्यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलेला दिलासा मिळालेला आहे. राज्यात यंदा मान्सून चांगला बरसणार असल्याचे हवामान विभागाने म्हटलेले आहे. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत आनंदाची बातमी आहे आणि यंदा मान्सून लवकर दाखल होणार असल्याचा अंदाज देखील हवामान विभागाने दिलेला आहे. मान्सून हा केरळमध्ये एक एक जूनच्या दरम्यान जे आहे मान्सून केरळमध्ये दाखल होईल आणि महाराष्ट्रामध्ये मान्सून जे आहे सहा आणि सात जूनच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये दाखल होण्याचा अंदाज आहे. आणि त्यानंतर जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे मान्सून हा दहा आणि अकरा तारखेदरम्यान जे आहे मान्सून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्यापेल आणि पंधरा तारखेच्या दरम्यान जे आहे शेतकऱ्यांच्या कापसाच्या लागवडी होतील आणि मे जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जे आहे शेतकऱ्यांच्या पेरणीला सुरुवात होईल. तर असा अंदाज जे आहे या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि शेतकऱ्यांच्या पेरणीच्या तारखा जे आहे पंधरा जूनच्या नंतर जे आहे शेतकऱ्यांनी आपली पेरणी करू शकतात, कारण की पंधरा तारखेच्या नंतर जे आहे पंधरा तारखेपर्यंत जे आहे पावसाला जे आहे पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे आणि या प्रम पावसाचे प्रमाण जास्त असल्यामुळे जे आहे शेतकऱ्यांच्या पेरणी ह्या पंधरा तारखेच्या नंतरच होणार आहे, असा अंदाज जे आहे या ठिकाणी हवामान विभागाने दिलेला आहे. आणि हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सुद्धा जे आहे हा अंदाज जारी केलेला आहे की यंदा जे आहे मान्सून चांगला राहणार असल्याचा अंदाज जे आहे हवामान विभागाने दिलेला आहे. गेल्या वर्षीसुद्धा मान्सूनचे प्रमाण थोडेफार कमी आपल्याला पाहायला मिळाले. काही भागामध्ये पाऊस मान्सूनचे पाऊस जे आहे काही जिल्ह्यामध्ये कमी झाला तर काही जिल्ह्यामध्ये जे आहे जास्त प्रमाणात पावसाचे प्रमाण आपल्याला पाहायला मिळाले. परंतु जे आहे यंदा जे आहे जवळजवळ सर्व जिल्ह्यामध्ये सर्वच भागामध्ये आपल्याला जे आहे मराठवाडा, विदर्भ, कोकणपट्टी, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील सर्वच भागामध्ये जे आहे यंदा चांगला पावसाचा अंदाज जे आहे हवामान खात्याने वर्तवलेला आहे. आणि यंदा मान्सून हा लवकर दाखल होणार असल्याचा अंदाज जे आहे हवामान विभागाने दिलेला आहे. तर शेतकऱ्यांनी जे आहे शेतकरी मित्रांनो आता फक्त जे आहे मान्सून दाखल मान्सून येण्यासाठी फक्त आता एक महिना शिल्लक राहिलेला आहे आणि आता मान्सून पूर्व पावसाला जे आहे लवकरच या ठिकाणी सुरुवात होईल. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे हवामान हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार राज्यभरातच यंदा सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. मात्र मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात जास्त पावसाची शक्यता अधिक आहे. विदर्भातही जिल्हे वगळता मराठवाड्याची बहुतांशी जिल्ह्यामध्ये यंदा सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता अधिक आहे. तर खानदेशातील काही भागातही पा सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील सर्व जिल्ह्यामध्ये ही सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. कोकणातही चांगला पाऊस पाऊस पडणार असल्याचा अंदाज आहे. कोक किनारपट्टी भागामध्ये पावसाचे प्रमाण काहीसे अधिक राहील असाही अंदाज जे आहे हवामान विभागाने दिलेला आहे. प्रशांत महासागरातील समुद्राच्या पृष्ठभागाचे तापमान सरासरी इतके म्हणजेच तथाच राहण्याचा अंदाज आहे. तर I O D त तसेच जे आहे उत्तर गोलार्ध युरियम.